हजारांचे हजार असे 9,000 रुपये.
बापू
शेंडगे,
आदित्य ताकवले,
तेजस मोत्रे, अमोल वैटे,
सर्वांच्या वतीने मिळून
तेजस मोत्रे, अमोल वैटे, शिवाजी टकले, प्रसाद जगदाळे, आदेश तुले आणि देवराज कदम, प्रतीक खडके, पृथ्वीराज खडके.
या ठिकाणी त्यांना 3.5
प्रमोद जगताप पुढे या. प्रमोद जगताप प्रमोद.
केला जातो. यामध्ये सत्काराला गावचे पैसे आम्ही घेतलेले नाही.
तुमच्या ह्या गोष्टी लावायच्या.
कमिटीने नोंद घ्याल.
प्रमोद जगताप, सचिन ताकवणे.
तात्या, कमिटीने नोंद घेतलेली आहे. कुस्त्या किती राहिले ते सांगा आम्हाला आता.
तुमच्या बजेट पुरत्याच राहिलेले.
तात्या,
बापू यांचे 100 100, अण्णा ताकवले 100 रुपये.
आखाडा समितीचं मनापासून अभिनंदन यात्रा कमिटीच्या वतीने.
महेश शितोळेला. तात्या, बजेट आमचं नाही, सगळ्यांचं म्हणा बजेट. ए चला पुढच्या कुस्त्या पैलवान. हो रवी पैलवान, पुढच्या कुस्त्या पाठवा ना.
पैलवान मंडळींनी या ठिकाणी विक्रम तात्या.
विनायक शेंडगे, प्रतीक वरपे कुठे आहे?
झाली कुस्ती.
मैदान मोकळं पडले.
पाडतं इसुजी तास.
ऐका, विनायक शेंडगे कुठे आहे? विनायक शेंडगे कुठे आहे या पैलवानचा? प्रतीक वरपे आलेला आहे. विनायक शेंडगे बरोबर कुस्ती नेमलेली आहे. विनायक शेंडगे जर 5 मिनिटात नाही आला तर या ठिकाणी कुस्ती रद्द करण्यात येईल.
बोलवा की मग. मेकअप पुढे त्यांची रूम काय 10 लोक राहिले हो, काय बघाय त्यांना कोण आहे मग?
ऐका लोक, अशोकराव वरपे पैलवानांचा मुलगा आहे हा प्रतीक वरपे. या ठिकाणी याची कुस्ती विनायक शेंडगे या पैलवानाबरोबर नेमलेली आहे. 5 मिनिटात जर तो पैलवान आला नाही तर आलेला आहे हा?
हे पहा, सागर चौधरी कुस्ती निवेदक यांना मी विनंती करतो, शेवटच्या 5 कुस्त्यांची कॉमेंट्री सांगण्यासाठी आपण या ठिकाणी आखाड्यामध्ये यावं.
ही कुस्ती आहे ना, गावचे 8,000 रुपये, किसन नाना जगदाळे यांचे 500 रुपये आणि संतोष चेअरमन यांचे 500 रुपये, 1-1 हजार रुपये. बर, अशी मिळून 11,000 रुपयावर, 10,000 रुपयावर कुस्ती.
हे पहा,
8 आणि 2.